तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आले मी आत्ता घरी, आता वाजले आहे साडेबारा वाजून गेलेत आणि आता जेवण करायचंय. पाणी घेते, पाण्याची बॉटल घेतली, थंड नको आहे मला, थंड नाही आवडत, साधं पाणी घेतलं. आणि जेवण तर सकाळीच बनवून गेले होते मी. डाळ भात बनवलं, उसळ बनवली मुगाची, चपाती बनवली आणि रात्रीचं वांग्याचं कालवण पण आहे थोडंसं. तर म्हटलं चला जेवण करते आता. आणि कपडे वगैरे राहिले धुवायचे, टाकीला पाणी लावलं आहे, आता टाकी भरते, तोपर्यंत म्हटलं चला जेवण करते. तर तुमचं झालंय का जेवण दुपारचं? तर एक वाजत आलेला आहे आता, भूक लागली आता मला. तर या तुम्ही पण जेवण करायला. डाळ भात बनवलेला आहे, ही बाजरीची भाकर रात्रीची, हे सकाळी बनवली मुगाची मटकी सुकी, ही चटणी लाल मिरच्याची तेल टाकून संपत आली आता, थोडे राहिले. हे वांग्याचं कालवण रात्रीचं गरम करून घेतलंय थोडंसं. तर कसं वाटतंय जेवण? या जेवण करायला आवडलं तर चला भेटते नंतर, आता बोलते नंतर. चला जेवण करते, भूक लागली ना. तर आताच माझं आता जेवण वगैरे झालं आणि काम पण आवरलंय सगळं, आणि कपडे वगैरे सगळे धुवून घेतलेले आहेत आणि भांडे वगैरे घासलेत, किचन वगैरे मस्त साफ करून घेतले, पाणी भरून घेतले आता, आणि वरती टाकी पण भरून घेतली पाण्याने. आणि उन्हाळ्यामुळे म्हणजे आता उन्हाळा लागला समजायचा, आता उन्हाळ्यामुळे जरा थोडं पाण्याची तकलीफ होते, वर पाणी चढायला तर टाईम लागतोय, मग त्याच्यामुळं मग चालू पाण्यामध्ये सगळं काम करावं लागतं पटकन. तर पाणी बिणी भरून घेतलं आहे आता, इकडे भांडे वगैरे मस्त असे लावून घेतलेत मांडणीला. आता थोडं घरातला पसारा आवरायचा जरा, खालचा झाडू मारून घेते आणि पुसून घेते फरची. तर चला कसे वाटते व्हिडिओ, जरा खुर्चीवर बसते आता, जरा थकले, कामावून आले, तसेच जेवण केलं हातपाय धुवून. हाय ग, आणि घरातलं काम तर काय आपलं रोजचंच राहतंय. तर म्हटलं बसते जरा दहा मिनटं. आणि उद्या दोन तारखेला माझा बड्डे आहे. तशी जन्मतारीख माझी दोन दोन फेब्रुवारी आहे, पण एवढा दिवस माहिती नव्हती दोन फेब्रुवारी आहे म्हणून. म्हणजे माझ्या वडिलांनी सांगितलेलं आहे की तू दोन तारखेला जन्मली होती, दोन फेब्रुवारीला, पण शाळेमध्ये शाळेच्या दाखल्यावर सव्वीस फेब्रुवारी टाकलेली, सव्वीस तारीख टाकलेली त्यांनी शाळेत टाकताना, पहिलीला शाळेत टाकताना. तर हे एवढ्या दिवस माहितीच नव्हतं मला पण. तर आपली जे दाखल्यावर तारीख आहे का सव्वीस फेब्रुवारी, मग तीच आम्ही म्हणजे बड्डे कधी तर केला नाही, पण जसं का आपलं बड्डेची जन्मदिवस तारीख, जन्माची तारीख आपली सव्वीस फेब्रुवारी असं वाटायचं. तर मग मग दोन वर्षापासून फक्त केक कापला एवढ्या वर्षात, दोन वर्ष गेल्या वर्षी आणि गे-, त्याच्या गेल्या वर्षी, दोन वर्ष नाही एकदाच कापला वाटतं, एकदाच. आणि आता हा दुसरा टाईम आहे समजा. तर मग आणि माझ्या मुलाचा तीन तारखेला आहे, तीन फेब्रुवारी, आणि माझा दोन फेब्रुवारी. तर मला माहितीच नव्हतं, मी म्हटलं माझा आहे सव्वीस तारखेला, सव्वीस फेब्रुवारीला. तर तो म्हटला नाही अगं मम्मी, दादाने सांगितलेलं आहे तुझी मम्मी दोन फेब्रुवारीला जन्मलेली, पण शाळेत टाकताना मी टाकली सव्वीस फेब्रुवारी, सव्वीस तारीख टाकली. तर मग त्याच्यानंतर मग त्याचा तीन तारखेला बड्डे होता. तर मग माझा काय दोन तारखेला केला नाही, मग आमच्या दोघाचा संगती तीन तारखेलाच केक कापला. म्हटलं जाऊ दे आता एकत्रच करून टाकू, दोन तारखेला कापायचा का तीन तारखेला कापायचा, म्हटलं जाऊ दे. मग तीन तारखेला दोन केक कापले होते, असं केलं. आता या बारीने पण तसंच करू, तीन तारखेलाच कापू आता, उद्या तर नाही कापणार, उद्या पण उद्याच आहे माझा वाढदिवस म्हणजे जन्मदिवस, पण उद्या नाही कापणार, डायरेक्ट तीन तारखेलाच. माझा दोन फेब्रुवारी आणि मुलाचा तीन फेब्रुवारी, एक दिवसाचा म्हणजे असा फरक आहे. तर मग म्हटलं जाऊ दे एकाच दिवशी आपण केक कापू, असं आहे. तर काय म्हणता मग अजून? आवरते आता घरातलं थोडंसं काम, आता फक्त झाडू मारून घ्यायचा घरामध्ये आणि घर पुसून घ्यायचं, बाकीचं सगळं आवरलेलं आहे. आता उन्हाळा लागला, फेब्रुवारी महिना चालू झाला आणि ऊन थोडं चटकत आहे आता, बाहेर जरी गेलं तरी. नाही तर वरती माळ्यावर राहते ना, त्याच्यामुळं मग हे पत्रे तापतेत, आता गरम व्हायला चालू होणार, काय करावा. म्हणजे वातावरण बाहेर असं उदा म्हणजे उन्हाळ्यासारखंच वाटतंय एकदम, झाडाचा पाला वगैरे सगळा गळून पडलाय ना. तर गावाला तर लय ऊन डेंजर राहील बाबा, लय कडक उन्हाळा असतोय, जाऊ नाही वाटत गावाला उन्हाळ्यात मध्ये. तर चला गप्पा मारायला गोड लागतं, पण काम चालू आहे, काम बाकी आहे अजून, घेते उरकून आता कामाच. आणि भावांना बहिणींना सपोर्ट करा, सपोर्टची गरज आहे. तुम्ही सपोर्ट केला तर मला थोडा म्हणजे हे होणार ना, आधार होणार. झालं प्रेम आहे, पेमेंट चालू तर चांगलीच गोष्ट आहे. थोडे गरज आहे मला बी पैशाची. आणि आपलं एवढ्या कामात आपलं भागत नाही ना, घर भाडं ते द्यावं लागतं, घरात खर्च सगळं लागतंय बघायचं आहे. त्याच्यामुळं म्हणलं थोडा सपोर्ट झाला, आपलं यूट्यूबचं च पेमेंट थोडंसं आपल्याला चालू झालं तर तेवढंच आधार होईल. आता सगळे लोक तर पेमेंटसाठीच टाकतात व्हिडिओ, हे तर सगळ्यालाच माहिती आहे. पण मला बी वाटतं मला पण दोन पैशाचा आधार व्हावा, आधाराची गरज आहे. तर तुमच्या हातात आहे, तुम्ही सपोर्ट केला, तुम्ही व्हिडिओ बघितले, यूज आले तर होईन चांगलं असं मला वाटतंय. तर करा सपोर्ट. बघायला काय पैसे लागत नाहीत, बघायचा चांगला असला तरी बघायचा, नाही आवडला तरी बघायचा, आवडला तरी बघायचा, त्याच्यात काय असतंय तरी. पण होईन एखाद्याला मदत तर चांगली गोष्ट आहे, त्याच्यासाठी करा सपोर्ट. चला मग ठेवते, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आता घेते कामावरून. Bye bye.